सुरेंद्र नावाचा एक अत्यंत श्रीमंत व्यापारी होता, जो आपल्या संपत्तीच्या जागे जोरावर कोणालाही झुकू शकतो असा त्याला विश्वास होता. मंडळी, त्याचे जीवन ऐशोआरामाचे होते आणि त्याचा अहंकार गगनाला भिडलेला होता. एकदा त्याला वाटले की त्याची ही श्रीमंती तो भगवान जगन्नाथला अर्पण करून स्वतःला सर्वात मोठा भक्त म्हणून सिद्ध करेल. म्हणूनच तो आपल्या सेवकासह पुरीला निघाला. जगन्नाथ मंदिरात पोहोचताच त्याने मोठ्या पुजाऱ्याला सांगितले की त्याला देवासाठी एक लाख रुपयाचा भोग अर्पण करायचा आहे, पण त्याची अट ही होती की हा भोग माझ्या डोळ्यासमोर एका दिवसात तयार झाला पाहिजे. त्याची ही मागणी ऐकून पुजारी गोंधळूनच गेला, कारण ती रक्कम खूप मोठी होती आणि ती एका दिवसात खर्च करणे जवळजवळ अशक्यच होते. त्याची अट ऐकून मुख्य पुजारी अस्वस्थ झाला. एवढी मोठी रक्कम एका दिवसात फक्त एका कामासाठी वापरणे त्याला केवळ अवघडच वाटले, तर देवाच्या नियमाविरुद्ध होतेच आणि त्याच्यासाठी ही रक्कम नव्हती, तर देवावरील श्रद्धा आणि भक्तीचा विश्वास होता. जगत शेठचा अहंकार त्याला स्पष्टपणे दिसत होता. आपल्या संपत्तीच्या जोरावर तो देवालाही आपल्या अटीनुसार वागवायला पाहत होता. हे पुजाऱ्याला असह्य झाले. त्यांनी शांतपणे त्याला सांगितले की ते यावर कोणता निर्णय घेऊ शकणार नाहीत, कारण हा देवाच्या इच्छेचा प्रश्न आहे. त्यांनी जगत सेठकडून वेळ मागून घेतला आणि रात्रीच्या वेळी देवाच्या मूर्तीसमोर जाऊन आपल्या गोंधळाबद्दल आणि परिस्थितीबद्दल प्रार्थना केली. त्यांनी देवाला विनंती केली की त्यांनीच योग्य मार्ग दाखवावा, कारण या प्रश्नावर केवळ देवच उत्तर देऊ शकतो. त्या रात्री मुख्य पुजाऱ्याला शांत झोप लागली नाही. त्याच्या मनात दिवसभर जगत सेठने सांगितलेली घातलेली अट आणि देवाच्या इच्छेबद्दलचे विचार घोळत होते. मध्यरात्र त्याला एक विलक्षण स्वप्नही पडले. स्वप्नात साक्षात भगन भगवान जगन्नाथ त्याच्यासमोर प्रकट झाले. पुजाऱ्याच्या मनातील गोंधळ जाणून देवाने त्याला शांत केले. त्यांनी पुजाऱ्याला सांगितले की ते जग जगत शेठने अर्पण केलेला भोग स्वीकारायला तयार आहे, पण त्यासाठी त्यांनी एक अट ठेवली. ही अट अशी होती की फक्त श्रीमंत व्यापाऱ्याने एक लाख रुपयाचा भव्य भोग करण्याऐवजी फक्त एका पानाचा साधा भोग तयार करावा. देवाची ही इच्छा ऐकून पुजारी आश्चर्यचकित झाला, कारण त्याला वाटले की देव मोठा भोग स्वीकारतील, पण देवाने त्याच्या अपेक्षेच्या अगदी उलटच केलं. प्रश्नाची खोली आता खरी सुरुवात झाली होती. पुजाऱ्याने देवाला विचारले, देवा, फक्त एक पान, पण त्यात असे काय विशेष असेल? यावर भगवान म्हणाले, त्या पानावर सामान्य चुन्याऐवजी गज मोती चूर्ण असायला हवा. पुजाऱ्याने गजमोती चूर्णाचे नाव पहिल्यांदाच ऐकले होते, त्यामुळे देवाने त्याला याचा अर्थ समजावून सांगायला सांगितलं. गजमोती हे अत्यंत दुर्मिळ असे रत्न आहे, जे हजारो हत्तीपैकी फक्त एखाद्याच मस्तकात नैसर्गिकरित्या तयार होते. हे मोती इतके अमूल्य आहे की कोणत्याही संपत्तीने ते खरेदी करता येणार नाही.
देवाने ही अट ठेवली होती कारण त्याला जगातील सर्वात मोठ्या श्रीमंताला दाखवून द्यायचे होते की त्याची संपत्ती देवाच्या एका साध्या इच्छेपुढे काहीच नाही. ही अट केवळ एका पानाची नव्हती, तर जगत शेठच्या अहंकाराला आव्हान देणारी होती. त्या रात्रीच्या स्वप्नानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुख्य पुजाऱ्याने जगत शेठला मंदिरात बोलवले. त्याच्यासमोर शांतपणे उभे राहून त्यांनी देवाने घातलेली अट सांगितली. महाराज, देवाने तुमच्या भोग स्वीकारायला संमती दिली आहे. पुजाऱ्यांनी नम्रपणे सांगितले, पण त्यांची एक अट ठेवली आहे. तुम्हाला फक्त एक पान अर्पण करायचे आहे, त्यावर गज मोत्याचा चूर्ण असेल. हे शब्द ऐकताच जगत शेठच्या चेहऱ्यावरील गर्वाचे भाव त्वरित नाहीसे झाले. क्षणभर त्याला काहीच कळले नाही. जगातील सर्वात मोठा व्यापारी असूनही त्याला गजमोती कुठे मिळेल याचीही माहिती नव्हती. त्याला लगेच जाणवले की त्याची सर्व संपत्ती, त्याचे वैभव, त्याचा अहंकार देवाच्या एका साध्या इच्छेपुढे किती निरर्थक निरर्थक आहे. त्याचा गर्व एका क्षणात वितळून गेला आणि त्याला आपल्या चुकीची जाणीवही झाली. आपल्या अहंकाराचा नाश झाल्यावर जगत सेठला आपली चूर्ण चूक पूर्णपणे लक्षात आली. तो लगेच पुजाऱ्याच्या पाया पडला आणि त्याने आपल्या चुकीबद्दल माफीही मागितली. त्याला हे कळून चुकले होते की देवाला आपल्या संपत्तीचा नाही तर आपल्या भक्ताची गरज असते. त्याची सर्व संपत्ती देवाच्या एका साध्या इच्छेपुढे काहीच कामाची नव्हती. त्याच्या लक्षात आलं की देवाने त्याला केवळ गजमोती नाही तर नम्रता शिकवली आहे. या घटनेनंतर जगत सेठ पूर्णपणे बदलून गेला. त्याने आपला गर्व सोडला, आपल्या संपत्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणासाठी करायला सुरुवात केली. त्याने मंदिरात भक्तासाठी अन्नछत्र सुरूही केले, गरीब लोकांना मदत केली आणि अनेक लोकोपयोगी कामेही. मंडळी, या कथेतून हे शिकायला मिळते की देव गर्गभंजन म्हणजे अभिमान नाहीसा करणार आहे. तो भक्तांना त्यांच्या गर्वापासून मुक्त करतो आणि त्यांच्या तो जवळ घेतो. अशाच भक्तिपूर्ण कथा ऐकण्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.